लव you भावानो. तर सध्या मी महालक्ष्मी मंदिरात आहे. तर आमचं निरंजन दा दर शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात पालखीसाठी येतात. मग माझं पण दुकानातलं काम लवकर आवरलेलं आहे. ह्यांनी मी सहज भेटायला गेलेलो. मग हे म्हटले चल पालखीला येणार काय. मग आम्ही पालखीला आलो आणि पालखीचं आता आमचं दर्शन झाले. आता हे म्हणाले तिथं काय तोप उडणार आहे. आता तोप आम्ही उडतेली बघणार आहे आणि तुम्हाला पण मी दाखवतो. पालखीचं दर्शन घ्या तुम्ही मस्तपैकी. तर नंतर भेटूया. चला, okay, bye bye, tata, see you. कसा वाटला ब्लॉग?
आई अंबाबाईच्या नावानं.
चला चला चला, असू दे, चला.